बारामतीतला पत्रव्यवहार सध्या महाराष्ट्रभर गाजतोय. त्यातच एक नवी भर म्हणून अजित पवार गटानं नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं खातं असलेल्या बँकेला एक पत्र पाठवलंय अशी चर्चा आहे. त्या पत्रात त्यांनी स्पष्ट मागणी केली आहे, यापुढे शरदचंद्र पवार गटाशी बँकेनं कुठलेही आर्थिक व्यवहार करू नयेत असं त्यांनी सांगितलंय. या कथित पत्राबाबतच्या बातम्या अनेक वृत्तवाहिन्यांनी आपल्या सूत्रांच्या हवाल्याने दिल्या आहेत. आता या एका पत्रामुळे शरद पवार गटाच्या आर्थिक नाड्या आवळल्या जाणार का? या पत्राच्या माध्यमातून अजित पवार राष्ट्रवादीच्या बँक खात्यावर स्वतःचा अधिकार सांगू पाहतायत का? शिवसेनेच्या नाट्यापासून धडा घेऊन अजित पवारांनी हे पाऊल उचललंय का? हे सगळंच आपण बघूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात बारामतीतला पत्रव्यवहार चांगलाच गाजतोय. आधी अजित पवारांनी भावनिक होत मी भाजप बरोबर का गेलो हे एक पत्र लिहून आणि त्या पाठीमागची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. त्यानंतर बारामतीतून पुन्हा एकदा एक निनावी पत्र आलं आणि त्या पत्रातून अजित पवार, सुनेत्रा पवार यांच्यावर आरोप झाले. पवार कुटुंबानं कसा वेळोवेळी सगळ्यांचाच विचार केला हे सांगण्याचा त्यावेळी प्रयत्न झाला. त्यानंतर नमो रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं शरद पवारांनी पुन्हा एकदा पत्रनाट्य घडवण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून जेवणाचं आमंत्रण दिलं. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही आमच्या कामात व्यग्र आहोत त्यामुळे येऊ शकत नाही हे एक पत्र दिलं. आता मात्र पुन्हा एकदा अजित पवार गटानं एक पत्र राष्ट्रवादी पक्षाच्या बँकेला दिलंय. अजित पवारांनी भाजप सोबत जाण्याची वेगळी भूमिका घेतली आणि यापुढे काहीच दिवसात शरद पवार यांच्या हातातून त्यांचं पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही गेलं. आता शरद पवारांना पुन्हा एकदा पक्षाची मोठ बांधण्याचं काम करावं लागतंय. तसंच त्यांना मिळालेलं नवीन तुतारीवाला माणूस हे चिन्हही गावागावात पोचवावं लागतंय. हे सगळं एकीकडे सुरू असतानाच आता अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसनं आर्थिक कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. यामध्ये आपल्या परवानगीशिवाय बँकेच्या खात्यातून कोणतेही आर्थिक व्यवहार केले जाऊ नयेत अशी मागणी करण्यात आली आहे. अजित पवारांचं हे पत्र म्हणजे शिवसेनेच्या प्रकरणातून धडा घेत केलेली कृती असल्याचं बोललं जातंय. मध्यंतरी केंद्रीय निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे गटाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून मान्यता दिली होती, तेव्हा उद्धव ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई यांनी शिवसेना पक्षाच्या बँक खात्यातून 50 कोटी रुपये काढून घेतल्याची चर्चा आहे.
त्याची इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं चौकशी देखील सुरू केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजितदादाच्या गटानं पाठवलेलं हे पत्र महत्त्वपूर्ण ठरतंय. यापुढे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यालयावरही अजित पवार दावा सांगणार का अशी शंकाही उपस्थित होतीये. एकीकडे बारामती मतदारसंघावर दोन्ही गटांकडून दावा सांगण्याचा प्रयत्न होतोय. महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष बारामतीत काय होतंय याकडे लागलंय. बारामती आपल्याच हातात राहावी यासाठी दोन्ही पवार गट अतितटीचे प्रयत्न करताना दिसतायत. हा राजकीय आणि कौटुंबिक सामना ऐन रंगात येणार असं दिसत असतानाच लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर अजित पवारांकडून पत्र पाठवण्यात आलंय. त्यामुळे शरद पवार गटाची कोंडी होऊ शकते. त्यात आता मुंबईच्या बॅलार्ड पियर सारख्या ऐन मोक्याच्या जागी असलेल्या राष्ट्रवादीच्या मुख्यालयावरूनही दावे प्रतिदावे केले गेले तर अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये संघर्ष पेटणार हे मात्र नक्की. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया ह्या आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.